नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार नावं दाखवणार आहोत. पहिलं नाव आपण घेत आहोत सार्थक. यापुढे आपण पुढचं नाव बघत आहोत योगेश. खाली घ्या, खाली घ्या. खूप सिस्टमॅटिक आणि खूप हळू नावं आपण इथे लिहित आहोत. आशा करतो आहोत तुम्हाला संकल्पनाही खूप छान नक्कीच वाटत असेल. श हा आणखी असा आपण टर्न घेतला तर हा आणखी छान दिसू शकेल. थोडासा टर्न घेतला तर बघा किती छान आणि सुंदर दिसत आहे. पुढे आता नाव घेत आहोत आपण योगेश. योगेश नंतर आता पुढे घेत आहोत रुपाली. तो इथे नाही आपण. यापुढे आपण शेवटचं नाव घेत आहोत आदिनाथ.
आशा करत आहोत की तुम्हाला लेटरिंग खूप छान नक्कीच वाटलं असेल. तुमच्याही प्रियजनांचं नाव तुम्ही कमेंट करा, आपण नक्कीच लिहिण्याचा इथे प्रयत्न करू. या व्हिडिओमध्ये फक्त आपण 4 नावं घेतलेली आहेत. बाकी काही व्हिडिओमध्ये आपण 5-5 का 6-6 नावंसुद्धा घेतली होती. सो कमेंट्स करा, तुमचंही नाव आपण नक्कीच लिहिण्याचा इथे प्रयत्न करणार आहोतच. धन्यवाद.